देवाकडे काय मागावे? आरोग्य आणि दीर्घायुष्य. अनेक लोक देवाकडे आरोग्य आणि दीर्घायुष्याची मागणी करतात. संपन्नता आणि यश. काही लोक देवाकडे संपत्ती आणि यशाची मागणी करतात. प्रेम आणि नातेसंबंध. अनेक लोक देवाकडे प्रेम आणि नातेसंबंधाची मागणी करतात. आध्यात्मिक मार्गदर्शन. काही लोक देवाकडे आध्यात्मिक मार्गदर्शकत्वाची मागणी करतात. श्रावणात या दोन गोष्टी करा, अवश्य फळ मिळेल. भोलेनाथ नेहमी करुण आणि दयालू लोकांवर प्रेम करतात, म्हणून हा एक पवित्र महिना आहे. म्हणून लोकांनी दान केले पाहिजे आणि गरजूंना दान दिले पाहिजे. आपणा सर्वांना माहीत आहे की हा काळ खूप पवित्र आहे, म्हणून या महिन्यात मंत्र जप केल्याने त्याचा महत्त्वपूर्ण फायदा होतो. श्रावण महिन्यात मंत्र जप हा मुख्य विधी आहे. श्रावणात या गोष्टी नक्की करा. श्रावण महिन्यात मंत्र जप हा मुख्य विधी आहे. श्रावण महिन्यात तामसिक आहार निश्चित आहे, त्यामुळे भाविकांनी कांदा, लसूण, अंडी आणि मांसाहार यासारखे कोणतेही तामसिक पदार्थ खाणे टाळावे. बेलाचे झाड घरासमोर असणे शुभ असते का? बेलाचे झाड घरासमोर असणे अथवा कुंडीत लावणे अत्यंत शुभ असते. बेलाच्या झाडाला दररोज नियमित एक तांब्या पाणी घातल्याने पूर्वजांचे शुभाशीर्वाद मिळतात. पितृदोष देखील कमी होण्यास मदत होते. बेलाचे झाड घरासमोर लावल्याने व त्याची दररोज पूजा केल्याने वंशवृद्धी होते, तसेच संततीचे रक्षण देखील होते. बेलाचे पान एक लाल रंगाचा कपडा घेऊन त्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवल्यास धनाची वाढ देखील होते. बेलाच्या झाडाची दररोज पूजा केल्याने भगवान शिवशंकराची कृपा व आशीर्वाद निश्चितच प्राप्त होतो. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.